महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीच्या वतीने माध्यमिक विभागातील कृतिशील मुख्याध्यापक पुरस्कार यंदा बसवनगर 13 मैल येथील माध्यमिक आश्रम प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार खंडप्पा कस्तुरे यांना जाहीर झाला आहे. तर मंद्रुप येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचालित लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य तथा मुख्याध्यापक बसवराज भीमाशंकर कुमठेकर यांना जाहीर झाल्यामुळे मंद्रुप येथील किराणा दुकानाचे मालक चंद्रकांत खाडे व प्रदीप खाडे यांच्या परिवाराच्या वतीने बसवराज कुमठेकर व राजकुमार कस्तुरे यांचे यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी चंद्रकांत खाडे, प्रदीप खाडे, मल्लिकार्जुन मंगळुरे, अमोक्षित लचणे, ओंकार लचणे, रोहित सावंत, ओंकार स्वामी, राजकुमार हडसंगे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.